नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला एक ना आमच्यासोबत काल घडलेली घटना सांगणार आहे. अ, ठाण्याला झालेली आहे. म्हणजे ठाण्यामध्ये रिक्षावाले इतके माजलेत ना की त्यांच्याबद्दल सांगणार आहे. पहिले तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या, हा व्हिडिओ बघा आणि ऐका व्यवस्थित तो रिक्षावाला काय बोलतोय ते.
तो ये आपकी
तुला पहिले बोलायला पाहिजे होतं ना की मी एकटी असेल तरच नेन.
पहले क्या बताया आपने?
आपका मानना चाहिए था. नहीं, किधर से बोला?
किधर से जाना है बताया क्या?
आपने बोला क्या ट्रैफिक है करके आपको उधर घूम के जाना?
जाम है वो मैंने देख के आया।
आपने बोला क्या?
अरे पण बिल आम्ही भरणार ना, मीटरचे पैसे आम्ही भरणार ना.
जाम है मैंने बताया।
तिथे जाम असो ना तर काही असो.
ये तो आपकी गलती है.
नहीं दो मत, मीटर के नहीं चाहिए, उतर जाओ आप लोग, जरूरी नहीं है.
नाही उतरणार, रस्त्यामध्ये उतरणार नाही, आमच्या घरात सोडायचं, ठीक आहे ना?
नाही चला, घरी सोडायचं. लांब पाहिजे तुमच्या इथे मुंबईमध्ये नाटकं नाही करू.
सुनाओ मत कि आपका मीटर बढ़ रहा है, क्या बढ़ रहा है,
चलो आगे देखो और घर पे चलो. अभी छोड़ छोड़ना पड़ेगा.
ना उतर.
मीटर बढ़ रहा है, ये बढ़ रहा है, सुनाओ मत मुझे.
चलो पुलिस स्टेशन चलो फिर.
आता हे काय मग, हे काय?
ज्यादा बात मत करो आप इधर आके, आवाज बंद.
कौन से पुलिस स्टेशन चलना है, कौन से पुलिस स्टेशन चलना है बोलो,
चलो चलो, आपको क्या लगता है अगर आपको नहीं
जो इधर पास में उधर चलो.
कौन
लगता है ना तो देखो फिर.
जो जो इधर
से पुलिस स्टेशन चलना है चलो.
चलो चलो पुलिस स्टेशन, सिविल में पुलिस स्टेशन है उधर चलो.
ए जो इथे जवळ आहे ना तिथे चल.
चलो, जास्त रुबाब नको दाखवू तू, समजलं का?
हा चल.
सिंगल खड़ी होते तीन दिन आके बैठते हो, उसके बाद
रुबाब.
अरे आमची मर्जी ना, आम्ही सिंगल खडे होत.
चलो पुलिस. नहीं नहीं, हम पुलिस से पूछते हैं, सिंगल रहेगी तो ही रिक्शा में बैठोगे क्या आप? मतलब मैं सिंगल थी इसलिए आपने बिठाया.
चल तो मैं भी बताऊंगा ना, सिंगल खड़े होके आके तीन तीन लोग बैठते हैं.
जब शट अप. चलो चलो पुलिस स्टेशन चलो. वही ना, यही सब काम हो रहा है ना
हे अरे पण
मैंने
आपके वजह से.
हे काय आहे?
सिंगल देख के रोका था, तीन को नहीं देख के रोका था.
मुझे आप पे ही डाउट आ रहा है.
का सिंगल सिंगल बघून का थांबवलास?
ए, तू सिंगल सिंगलला एकटीलाच नेणार होतास का?
हा
सिंगल होती म्हणून बसवलं म्हणतो वा.
हा, आणि मग बाकीची माणसं तिची पुढे उभी होती.
दादा, दादाला फोन कर, फोन कर दादाला.
आपको क्या लगता है सब पुलिस?
हा कर फोन. सिंगल दिसली म्हणून तू घेऊन जाणार आणि तू असं आम्ही आणि एक माणूस उभा राहिल्यावर तू, तू तीन माणसांना घेणार नाहीस. तुम्ही लिहून ठेवायचं ना मग. थ्री तीन सीट का लिहून ठेवलंय?
और बच्चे हैं, बच्चे को
तीन सीट नाही लिहायचं ना मग, एक सीट म्हणून लिहायचं, आम्ही सिंगल घेणार म्हणून. हे असं लिहून ठेवायचं. सिंगल बघितली म्हणून घेतले म्हणून म्हणून सांगतो. आणि आता इथे किती थांबायला लागतं हे? अरे इकडे रोज रात्रीचं ट्रॅफिक असतं संध्याकाळचं, मला माहिती ना तिकडे.
मग पण त्याने बोलायचं ना, तुला नाही जायचं तर नाही म्हणायचं, उद्या ट्रॅफिक आहे, नसतं घेतली आपण रिक्षा.
मग बोलायचं होतं तिकडून, बाबा खारेगाव मी तिकडून नाही येणार, इथून येईल, येणार असेल तर बसा, नाही तर नका बसू. पण त्याने सिंगल बघितली म्हणून घेतली.
हा.
हा, बघ ना बोलतोय वर रुबाबान बोलतोय आणखी सिंगल भेटली म्हणून दिसली म्हणून घेतली.
हा
तुझ्या ह्या बोलण्याचा अर्थ काय होतो कळतो का?
लोक आपली गप्पा म- मजबुरीमध्ये गप बसतात तर लो- ह्यांनी डोक्यावरच चढलेत सगळे.
हा आहे रिक्षाचा number M S zero four L X zero seven three nine. मी हा व्हिडिओ ऐकलात. अ, झालं असं होतं की आम्ही काल विवियाना मॉलमधून अ, रिक्षा घेतली होती, ही पकडली होती. अ, विवियाना मॉलच्या बाहेर ज्या रिक्षा असतात, ज्या लाईनमध्ये रिक्षा उभ्या असतात, म्हणजे ज्या आतमध्ये असतात त्या नाही, कारण त्याला काल गर्दी होती आणि रिक्षा नव्हत्या, काल खूप कमी रिक्षा होत्या. त्याच्यामुळे आम्ही बाहेरून रिक्षा पकडण्यासाठी बाहेर आलो. तर बाहेर ज्या रिक्षा लाईनमध्ये उभ्या असतात, मीटरप्रमाणे तुम्ही रिक्षाचे जे चार्जेस होतील ते द्यायला आम्ही तयार असतो. पण ते लोकं डायरेक्ट रिक्षाचे आम्हाला दीडशे रुपये मागायला लागले, जिथे सत्तर रुपये आमचे जाताना सत्तर रुपये रिक्षाला झाले होते, तर ते रिक्षावाले आमच्याकडे डायरेक्ट दीडशे रुपयाची मागणी करायला लागले. म्हणून आम्ही तिथे रिक्षा ती लाईनमधली न घेता आम्ही रोडवर जे जाणारे रिक्षा असतात, येणारे जाणारे, तर त्यातल्या रिक्षावाल्याला आम्ही हात दाखवून रिक्षा थांबवली आणि मग त्याला आम्ही म्हटलं आम्हाला खारेगावला जायचं आहे. त्याने आम्हाला रिक्षात बसवलं. खारेगावला विवियाना मॉलमधून अ, आपला जो हायवे आहे त्या हायवेने रिक्षा येते. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आम्ही घरी येतो.
जास्तीत जास्त पंधरा मिनटं घरी यायला लागतात आणि आमचे सत्तर रुपये रिक्षाला होतात. सत्तर रुपयाच्या वरती केव्हाही पैसे होत नाहीत. फार फार तर कधी झाले तर ऐंशी रुपये होतात, नाहीतर तेही होत नाहीत. सत्तर रुपये जाताना आमचे सत्तर रुपये झाले. तर अ, तो पंधरा मिनिटाचा रस्ता आहे आणि सहसा रिक्षा खारेगाव म्हटलं की हायवे मार्गेच रिक्षावाले घेऊन येतात. आम्ही ज्या काल रिक्षामध्ये बसलो होतो त्या रिक्षाचा नंबर पण मी नोट केला आहे, त्याचाही आहे व्हिडिओमध्ये. तर तो रिक्षावाला आम्हाला डायरेक्ट हायवेवरनं न आणता रिक्षा वळवली आणि आम्हाला डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटल मार्गे अ, तो रिक्षा घेऊन आला, आर टी ओ मार्गे. आणि आम्ही त्याला रिक्षा वळवलं, म्हटलं तू इकडून रिक्षा का घेतली? कारण इकडून काय होतं, आज दहीकाळा होता, त्याच्यामुळे काल रोडवर खूप ट्रॅफिक होतं. त्यामुळे त्या रिक्षावाल्याने काय केलं, ट्रॅफिकमधून रिक्षा आणली, म्हणजे त्याचे अर्थातच मीटर वाढवण्यासाठी. तर आम्ही त्याला म्हटलं तिकडून रिक्षा का घेतली? तर मला आम्हाला म्हणतो की अ, इकडे खूपच ट्रॅफिक आहे आणि जे जे की ती हायवेला अजिबात काल ट्रॅफिक नव्हतं. जे पण ट्रॅफिक होतं ते काल सिटीमध्ये ट्रॅफिक होतं. मग आम्ही त्याला त्याच्याबरोबर आम्ही दोघीजणी, मी बहीण आणि आई होती आणि दोन अ, बहिणीची मुलं होती. तर आम्ही त्याला बडबड करायला लागलो की तू आम्हाला, आणि इकडे खूप ट्रॅफिकमध्ये रिक्षा अडकली. मग आम्ही त्याला बडबड करायला लागलो की तू आम्हाला न सांगता रिक्षा अशी का वळवलीस? तर मग डायरेक्ट तो म्हणायला लागला की अ, हिला एकटीला मी पाहिलं, अ, एकटी रिक्षा थांबवते आणि तुम्ही तिघी तिघी रिक्षामध्ये बसता. मी एकटीला पाहिलं म्हणून अकेले को देखा इसलिए मैंने रिक्षा में बिठाया. याच्या बोलण्याचा अर्थ काय होता? रिक्षा एकटी म एकटी दिसली म्हणून थांबवली म्हणजे काय? म्हणजे ए एकटीने थांबवली की एकाच मुलीला तो घेऊन जाणार का? रिक्षा तीन सीटची आहे ना, आम्ही चार माणसं तर नाही बसलो. तीन मोठे जणी बसलो होतो आणि दोन लहान मुलं. ते तर ऑथोराईज आहे रिक्षामध्ये. आम्ही चार मोठे तर बसलो नव्हतो. तर तो सारखा तेच म्हणत होता की तुम्ही एक रिक्षा एकीने रिक्षा थांबवली आणि तुम्ही तीन तीन जणी रिक्षामध्ये बसलात. आणि मग अ, आम्ही त्याच्यावर हुज्जत घालायला लागलो. आम्हाला डायरेक्ट म्हणतो रिक्षामधून अ, मध्ये आल्यावर म्हणतो की रिक्षातून उतरा आता इथून. मी त्याला म्हटलं रिक्षातून मी उतरणार नाही, माझ्या घरी आल्यावरच मी रिक्षातून उतरेल. तुला जो काय प्रॉब्लेम असेल ना तो तिथे गेल्यावर मला बोलायचा. मी इथे रिक्षातनं अजिबात उतरणार नाही. आणि आम्ही रिक्षामधून आलो, आमचे एकशे तीस रुपये मीटरला झाले. जे सत्तर रुपये होतात ते एकशे तीस. का ह्याने रिक्षा तिकडून वळवली? कारण इकडे ट्रॅफिक होतं आणि मग रिक्षाला अ, त्यांचा मीटर वाढेल, अर्थातच मीटर वाढणार ट्रॅफिक म्हटल्यावर, म्हणून त्यांनी रिक्षा इकडे वळवली. मग आम्ही त्याला म्हटलं की अ, जास्त आवाज करून बोलू नकोस. तर म- मग बहीण बोलली की चल पोलीस स्टेशनला. तर मग म्हणतो चला कुठल्या पोलीस स्टेशनला तुम्हाला जायचं आहे, चलो आप मैं वहाँ आने के लिए तयार हूँ. म्हणजे ह्या लोकांची ही काय मनमानी आहे? म्हणजे हे लोक पोलिसांना पण घाबरत नाहीत का? मग आपल्या ठाण्यातले पोलीस पण ह्यांना साथ म- मदतीला आहेत का? हा मला प्रश्न आहे आणि मला खरंच हे विचारायचं आहे. जो पण माझा हा व्हिडिओ बघेल ना त्यांनी मला ह्या ह्याच्यावर रिप्लाय द्या. ह्या ठाण्यामध्ये रिक्षावाल्यांची अशी मनमानी चाललेली आहे, ही कितपत योग्य आहे? म्हणजे किती मनस्ताप होतो. आता ठीक आहे, आम्हाला रस्ता माहीत होता म्हणून ठीक आहे. हेच जर एखादी मुलगी असेल आणि जिला तो र- रस्ता माहिती आहे आणि इकडचा जर आतला सिटीतला रस्ता माहिती नाही आहे तर ती काय मग अ, गोंधळूनच जाणार ना. म्हणजे तू रिक्षा वळवताना ॲटलिस्ट आमच्या कानावर घाल ना की बाबा इकडे ट्रॅफिक आहे, मी इकडून रिक्षा घेऊ का? कुठलाही रिक्षावाला आपल्याला विचारल्याशिवाय आपला रस्ता अ, सोडून जर नेत असेल, आपला रस्ता तो सोडून आणि दुसरीकडे रिक्षा वळवत असेल तर त्याने विचारणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि ते त्याने कर्तव्य केलंच पाहिजे. हे का नाही करत ते रिक्षावाले? खूप माजलेत रिक्षावाले ना ठाण्यामध्ये, इतके माजलेत ना. आणि तो रिक्षावाला माझ्याकडे बघून का बोलत नव्हता? कारण मी त्याला म्हटलं महाराष्ट्रात आहे तर मराठी बोल. म तर मला म्हणतो की मला मराठी येत नाही, मग मी काय बोलायचं नाही का? मग मी त्याला म्हटलं मराठी शिक आणि मग महाराष्ट्रामध्ये कामं करा आणि मग माझ्याशी बोल. म्हणून तो माझ्याशी बोलत नव्हता, तो बहिणीकडे बघूनच बोलत होता. तर असे हे रिक्षावाले आहेत. आणि हा सगळा प्रकार होत असताना सगळे म्हणजे ना आजूबाजूला बाईकवर असणारी पुरुष मंडळी, समोरच्या रिक्षामध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय, समोरच्या रिक्षातला एक पुरुष आहे, ते मागे वळून बघतोय. बाजूला म्हणजे बराच वेळ ट्रॅफिकमध्ये रिक्षा थांबली होती, बाजूला बाईकवाले वगैरे म्हणजे बघतायत, पण एकाने येऊन विचारलं नाही की लेडीजचा आवाज येतोय, रिक्षावाल्याचा आवाज येतोय, तर काय झालंय बाबा ताई, तुमच्यासोबत काय घडलंय? एकानेही येऊन विचारण्याची तसदी घेतली नाही. तर असं नका करू. आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलिस्ट स्त्रियांचा आपला आवाज येतोय तर काहीतरी प्रॉब्लेम आहे, जाऊन विचारा, मदत करा. आणि हे मला सर्वांना सांगणं आहे, मदत ही सर्वांना केली पाहिजे. कधी आज आप आमच्यासोबत घडलंय, उद्या तुमच्या बहिणींसोबत घडू शकतं, तुमच्या बायकांसोबत घडू शकतं. तर प्रत्येकाने मदत करायला, मदतीचा हात हा पुढे आणलाच पाहिजे, तरच इथे काही जर काही बदल घडू शकला तर तो घडू शकतो. हे सगळं मला असं वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे, पण हे कोण थांबवणार, कसं थांबवणार, हे सरकारने पाहिलं पाहिजे आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. हे रिक्षावाले लाईनमध्ये रिक्षावाले उभे आहेत, ते आम्हाला म्हणतात दीडशे रुपये रिक्षाला लागतील. अरे जिथे सत्तर रुपये लागतात तिथे दीडशे रुपये. याने रिक्षा वळवून आणली आणि ते शेवटी सत्तरचे दीडशे रुपये करायला निघाला होता. तर हे असं काल आमच्यासोबत घडलं होतं. तर असं कोणासोबत पुन्हा घडू नये. त्यामुळे जेव्हाही तुम्ही रिक्षामध्ये बसाल ना, पहिले त्याला सांगा की मला याच रस्त्याने माझी रिक्षा न्यायची आहे, जेही ट्रॅफिक असेल, जे पण काय असेल, ते मीटरचे पैसे जे पण होतील ते पैसे मी भरणार आहे. त्याच्यामुळे रिक्षा इकडे तिकडे वळवायची नाही, मी ज्या रस्त्याने सांगेन त्याच रस्त्याने रिक्षा न्यायची. त्याच्यामुळे रिक्षामध्ये बसल्यावर सर्वांनी सतर्क राहा, एवढंच माझं सांगणं आहे. तर एवढं बोलून मी माझं बोलणं इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.